नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नुकताच इयत्ता दहावीचा निकाल लागला आणि त्यापूर्वी पाच सहा दिवसापूर्वी आपण बारावीचा निकालसुद्धा बघितला आणि आपल्याच चॅनलच्या माध्यमातून इयत्ता बारावीला hundred out of hundred percentage मिळवणारी तनिषा हिचा सुद्धा आपण त्या ठिकाणी निकाल दाखवला आणि तिची मुलाखतसुद्धा घेतली. आणि आता दहावीचा निकाल लागल्यानंतर आज आपण जिथे कुठे आलेलो आहोत तर हे ठिकाण आहे गाडेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आज मी अशा एका विद्यार्थिनीसोबत तुमचा परिचय करून देतो, किंबहुना तिची मुलाखत घेत आहे आणि तिच्यासोबत तिचे वडील पण आहे, आई पण आहे. आणि या मुलीचं एक खास वैशिष्ट्य असं आहे की या मुलीने इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेमध्ये नव्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवले. नव्याण्णव पॉईंट वीस टक्के मुळात म्हणजे एवढे सगळे मार्क मिळवणं सोपं नव्हे. तुम्हाला असंही वाटत असेल की या मुलीने हे मार्क मिळवण्यासाठी अनेक प्रकारचे महागडे क्लासेस लावले असतील, परंतु ही मुलगी मात्र या गोष्टीला सर्वात मोठी म्हणजे तुम्हाला एक सांगायची बातमी एवढीच आहे की या मुलीने कुठलाही क्लास न लावता सेल्फ स्टडी, फक्त स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या बळावरती एवढे मार्क मिळवले. चला तर मित्रांनो, आपण यांचीच थेट मुलाखत घेऊ. अ, सगळ्यात अगोदर तर तुमच्या तिघाचंही पण आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. सगळ्यात अगोदर मला तुझं पूर्ण नाव सांग.
माझं पूर्ण नाव श्रेया राजेंद्र भवर आहे.
बर, अ, तुझं बालपणीचं शिक्षण आणि आतापर्यंतचं शिक्षण कुठे कुठे झालं?
माझं प्रायमरी एज्युकेशन श्रीकृष्ण विद्या मंदिर बिडकीन येथे झालं. त्यानंतर हायस्कूल फिफ् फिफ्थ ते सेवनपर्यंत एस बी हायस्कूलमध्ये होते. त्यानंतर eight ninth Amrapur high school Amrapur येथून केलं आणि नाईन्थ आणि tenth Padmabhushan Balasaheb Bharati high school Shevgaon इथून.
अच्छा, म्हणजे नगर जिल्ह्यात शेवगाव तालुक्यात त्या शाळेमध्ये हिची दहावी झाली. दहावीला तुला किती मार्क आले म्हणे?
दहावीला मला ninety nine point twenty percent मिळाले आहेत.
अच्छा, ninety nine point twenty percentage. बर, अ, सगळ्यात अगोदर तर तुला हे प्रश्न विचारायचा मला की ज्यावेळेस तुला कळलं तुला ninety nine point twenty percentage आले, त्यावेळेस तुला कसं वाटलं?
त्यावेळेस मला माझा आनंद गगनात मावेनासा झाला. मला खूप आनंद झाला.
बिलकुल बिलकुल. बर, एवढे सगळे मार्क मिळाले आणि ब- थोडेसे मार्क गेले, ते नेमकं गेले कुठं? काय चुकलं थोडंफार?
ते मला फोर मार्क्स कमी पडले. मला फोर नाईंटी सिक्स मार्क्स मिळाले आहे आउट ऑफ फाय हंड्रेड. त्याच्यातले चार मार्क्स एक सायन्स फ फर्स्ट पेपरमध्ये एक क्वेश्चन होता, match the following refractive index index of water, त्याचा answer one point thirty three होतं. मी वन पॉईंट थर्टी वन केलं, ते एक चुकलं, तिथं माझे दोन मार्क गेले.
बर,
आणि मॅथ फर्स्टचा एक क्वेश्चन होता, T N is equal to three nine minus टू त्याचा आन्सर एन म्हणजे काय हे कार्ड शोधायचं होतं, मी त्याचं वेगळंच काहीतरी केलं, ते चुकलं, तिथं दोन मार्क्स.
अच्छा, म्हणजे इ- इथं अ, या ठिकाणी सायन्समध्ये दोन मार्क आणि मॅथमध्ये दोन मार्क असे चार मार्क फक्त या मुलीचे कटलेले आहे आणि तिला हे लक्षात पण आहे की नेमकं कुठं हे मार्क कटलेले आहे. अ, एवढं सगळं मार्क अ, मिळवणं आणि विशेष करून तू तर कुठेही क्लासेस पण न न लावता हे सगळं केलं. कशा पद्धतीने अभ्यासाचा प्लॅन केला, कशा पद्धतीने स्टडी होती तुझी?
मी पावणे चार वाजता उठायचे, त्यानंतर चार ते सहापर्यंत सकाळी जो अवघड विषय तो करायचे. त्यानंतर आम शाळा सुटल्यावर एक दोन ते पाच वाजेपर्यंत जितका शाळेत दोन ते तीन वाजेपर्यंत लिखाण करायचे. त्याच्यानंतर तीन ते चार वाजेपर्यंत वाचन करायचे. पाच चार पाच वाजेपर्यंत थोडा ब्रेक आणि त्याच्यानंतर परत स्टडी.
अच्छा, बिलकुल. म्हणजे पहाटे पावणे चारला ही मुलगी उठायची आणि पावणे चारपासून हिचा पूर्ण अभ्यासाचा शेड्यूल चालू असायचा. बरं, आता तुला मार्क तर भरपूर पडलेले आहे. नक्कीच अ, तुझे ब आता होप्स पण भरपूर वाढलेले आहे. करिअरमध्ये भरपूर काहीतरी करून दाखवण्याची पण इच्छा आता तुझी अजून वाढलेली आहे. अ, येत्या काळामध्ये तुला काय स्वप्न आहे तुझं की ते तुला मिळवायचं आहे?
मला यू पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहे. त्यासाठी ग्रॅज्युएशन म्हणून engineering, I I T, J double E करेन.
अच्छा, बरं. हे सर्व जे यश तुला आता मिळालेलं आहे, तर ह्या सर्व यशाचं श्रेय तू कोणाला देशील की कोणाच्या मार्गदर्शनामुळे हे सगळं शक्य झालं, काय वाटतं तुला?
या माझ्या या यशामागे माझे गुरुजन वर्ग, माझे सर्व शिक्षक यांचा खूप मोठा हातभार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि ब- हे सगळं करीत असताना तुझ्या आईवडिलांनी तुला किती सपोर्ट केला?
त्यांनी मला खूप मदत केली, त्यांनी गायडन्स केलं.
अच्छा, भरपूर गायडन्स केलेलं आहे. तर निश्चितच अ, येत्या काळामध्ये तुझं स्वप्न शंभर टक्के पूर्ण होणार, अशीच जिद्द, अशीच मेहनत घेत राहा. आणि आपल्यासोबत या ठिकाणी अ, तिचे पालक पण आहे. अ, तुमच्या मुलीला नव्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क मिळवले. मुळात म्हणजे असे मार्क इकडे कोणी ऐकत पण नाही आणि एकदम सामान्य आपला परिवार आहे, कुटुंब आहे, खेडेगावात आपण राहतो आणि अशा याच्यात तुमच्या मुलीनं खूप मोठं एक प्रकारे तुमचासुद्धा मान अ, उंचावेल अशी कामगिरी केलेली आहे. काय वाटतं तुम्हाला आज याच्यावर?
तिचा म्हणजे आम्हाला खूप अभिमान आहे, असं काम करून त्यानं दाखवलेलं आहे. हो.
बिलकुल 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 बिलकुल. आपण समजू शकतो की या ठिकाणी एक प्रकारे भावना कुठेतरी उत्स्फूर्त होतात की अशा पद्धतीने एक आणि एक अ, मुलगी म्हणून खरंच एक प्रकारे मुलीला आपण जरा अ, तितकंसं फ्रीडम दिलं, शिकून दिलं आणि व्यवस्थित त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी जर करून घेतल्या तर भरपूर काही गोष्टी होऊ शकतात. अ, आतापर्यंत तिला जे काही लागलं ते तुम्ही दिलेलं आहे. इथून पुढे सुद्धा तिच्या शिक्षणासाठी किंवा तिच्या करिअरमध्ये तिला जे काय मिळवायचं आहे त्यासाठी पूर्ण तुम्ही शंभर टक्के सहकार्य कराल?
हो हो, पूर्ण सहकार्य तिला करणार आहे मी शेवटपर्यंत. हो.
बिलकुल बिलकुल. अ, आपण काय काम काय करत असता?
माझं काय शेतीच.
हो.
बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे बघा, तुम्ही एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि शेतकऱ्याची मुलगी इतके मार्क मिळवते आणि विशेष करून कुठलाही क्लास न लावता सुद्धा असे मार्क या ठिकाणी ही मुलगी मिळवत आहे. खरंच एक अभिमानास्पद बाब आहे. तिची आई पण आपल्यासोबत आहे. अ, नमस्कार. अ, मला सांगा की सगळ्यात अगोदर ज्यावेळेस तुम्हाला तिचा स्कोअर कळाला, काय फिलिंग होती, कसं वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला तिचं मार्क्स कळाल्यानंतर. आणि कोणत्या प्रकारचे क्लासेस नव्हते. लहानपणापासून ती हुशार आहे, तिने काय तिचा रेकॉर्ड तोडलाच नाही.
<laughs>
जसे मार्क पहिल्यापासून मिळत होते तसेच तिने आता सुद्धा मिळवत, त्याच्यापेक्षा जास्त प्रगती झाली तिची दहावीच्या मार्कामध्ये.
बिलकुल बिलकुल. आणि ब- मला हे म्हणायचं आहे की अ, तिचं बालपणी अगोदर वेगळी शाळा, नंतर वेगळी शाळा आणि आता तुम्ही अ, नगरमध्ये तुमच्यापासून दूर टाकण्याचा विचार केला, याच्या पाठीमागचं कारण काही?
हं. इथं शिक्षणाची सोय नव्हती खेडेगावात, गाडेगाव, मग लवगावला जायचं किंवा बिडकीनला जायचं, जाय येण्यासाठी साधन नव्हते.
हां हां हां.
त्याच्यामुळे मग तिने नंतर मग तिच्या मामाकडे जाण्याचा विचार केला, मग आम्ही तिकडे टाकलं आणि तिला शिक्षण महत्त्वाचं वाटत होतं तिच्यासाठी.
बिलकुल बिलकुल.
हं.
अ, बिलकुल. आणि निश्चितच म्हणजे अ, शिक्षणासाठी मामाच्या गावी जाऊन या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे मुलीनं. आणि ब- तुम्हाला अ, तिचे पेपर वगैरे झाले होते, तुम्हाला कुठं असा विश्वास होता का की तिला एवढे मार्क पडू शकतात? काय वाटतं?
हा, विश्वास होता ना.
विश्वास होता.
हो, विश्वास होता, कारण तिने याच्या अगोदर बी स्पर्धा परीक्षा ज्या दिल्या त्याच्यामध्ये उत्तीर्ण झाली आणि शेवगाव तालुक्यात पहिल्यांदा एन एम एसमध्ये आली, स्कॉलरशिपमध्ये आला तिचा नंबर आणि दहावीमध्ये सुद्धा येणारच याची गॅरंटी होती.
बिलकुल बिलकुल. निश्चितच या ठिकाणी अ, असे सपोर्ट करणारे जर आईवडील असेल तर शंभर टक्के अ, मुलं मुली हे चांगले शिकूच शकतात. अ, खरं तर आपण पाहतोय अ, मुलींना मुलींच्या शिक्षणाला इतकंसं प्राधान्य दिलं जात नाही, परंतु खरंच जरा आता आपण प्रत्येक निकाल पहा, प्रत्येक निकालामध्ये मुलींचीच बाजी आहे. तर अ, निश्चितच अ, जो काही पालकांचा जो गैरसमज आहे मुलींना अ, शिकू न देणे, अ, विशिष्ट वयापर्यंत शिकवणे, नंतर बंद करणे, याच्यावरती तुम्हाला काय वाटतं तुमच्या मुलीकडे बघून की काय पालकांनी काय विचार केला पाहिजे मुलींच्या शिक्षणाबाबत?
नाही, मुलींना शिकून दिलं पाहिजे. मुलींची विचार करण्याची क्षमता जास्त असते. ते आईवडिलांचा मान ठेवूनच पुढं शिक्षणाचं पाऊल उचलतात आणि त्यांचं पाऊल हे योग्यच असतं.
बिलकुल बिलकुल बिलकुल. त्या ठिकाणी आपण समजू शकतो की खरंच मुलींना जर शिकून दिलं तर मुलगी भरपूर काही करू शकते. अ, श्रेया, तुला मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. आता तुझा हा जो स्कोर आहे तो तू मिळवलेला आहे भरपूर, याच्यानंतर भरपूर विद्यार्थी तुला भेटतील, अ, जे काही नववीला असेल, दहावीला असतील किंवा कुठल्याही परीक्षेची तयारी करत असेल, तर त्यांना तू काय सांगशील की कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे जेणेकरून अशा पद्धतीचे यश ते पण मिळू शकेल?
जास्तीत जास्त म्हणजे सेल्फ स्टडी कॅ करायला पाहिजे. जर नाही समजलं तर यूट्यूबवरून व्हिडिओज बघायला पाहिजे, पण जर क्लास कोचिंगवाले जास्त टाईम कन्झ्युम करीत असेल तर मग ते नाही करायला पाहिजे, लावायला पाहिजे कोचिंग.
अच्छा, म्हणजे हिचं म्हणणं आहे की अ, जर जास्त वेळ जात असेल तर अ, त्या ठिकाणी क्लास न लावता सुद्धा सेल्फ स्टडी पण करू शकता. आणि दुसरा मार्ग सांगितलेला आहे की आजकाल सोशल मीडियावरती म्हणजे एक प्रकारे यूट्यूबचा पण प्लॅटफॉर्म आहे, भरपूर काही प्लॅटफॉर्म आहे, त्यावरती सुद्धा अ, आपण फोकस करून घरी सेल्फ स्टडी पण करू शक करू शकतात. तर याचा अर्थ अ, असा नव्हे की सर्व काही क्लास लावून लावूनच होतं, परंतु क्लास न लावतासुद्धा या ठिकाणी जर आपली स्वतःची मनाची तेवढी तयारी असेल, जिद्द असेल तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर निश्चितच तुम्ही तिघं पण या ठिकाणी आपल्या चॅनलवर आलात आणि या ठिकाणी मुलाखत दिली, तुमच्या सर्वांचे धन्यवाद. अ, खास करून या व्हिडिओचा उद्देश एकच आहे मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी की आपण खरंच मनापासून जर जिद्दीनं काम केलं, क्षेत्र कुठलंही असो त्या क्षेत्रामध्ये आपण तितकाच परिश्रम घ्या, तितकीच मेहनत घ्या, तितकीच चिकाटी ठेवा, तितक्याच जिद्दीनं आपण जर काम केलं तर आपण त्या क्षेत्रामध्ये नंबर वन ठरल्याशिवाय राहत नाही. आणि एक प्रकारे ही नगर जिल्ह्यातून आणि त्या ठिकाणी शेवगाव तालुक्यातून नंबर वनच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण नव्याण्णव पॉईंट वीस टक्के जे मार्क आहे तर एक प्रकारे स्टेट टॉपरच्या यादीमध्येच हिचा कुठेतरी क्रमांक आहेच. चला, या व्हिडिओच्या माध्यमातून उद्देश एकच आहे की हा व्हिडिओ बघून बाकीचे विद्यार्थी पण मोटिवेट होतील आणि शंभर टक्के चांगला अभ्यास करून आपल्या आईवडिलांचं, समाजाचं, सर्वांचंच नाव मोठं करेल निश्चितच. जसं की या मुलींना एकदम शेतकऱ्याची मुलगी, खेडेगावातील मुलगी आहे आणि या ठिकाणी या मुलीने तिचं स्वप्न आता, अ, म्हणजे एक प्रकारे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दहावीला चांगला बेस तयार केलेला आहे. निश्चितच हिचं स्वप्न पण पूर्ण निश्चितच होणार आणि ही करिअरमध्ये भरपूर काही चांगलं करेल. चला मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शंभर टक्के जाताना लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर नक्कीच करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल, अजून तुमच्या आसपास काही मुलं मुली असे काही विशिष्ट कामगिरी करणारे असेल तर कमेंट करा, शंभर टक्के आपण त्यांची पण मुलाखत घेऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच, धन्यवाद.